नमस्कार, मी Pandurang kolage. आज आपल्याला सततच्या पावसामुळे रान कसं खरडून गेले व रानामध्ये लवण चंड नुकसान झालेले दिसत आहे. बघा किती मोठं लवण वाहून गेले हे पहा. सतत पाऊस असल्यामुळे हा झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. खूप मोठे नुकसान झालेलं आहे रानाचे. हे पहा, हे पाणी उभारलेलं. पाण्याचा प्रवास प्रेशर जास्त असल्यामुळे लवण वाहून गेले आहे आणि मोठा <clears throat> खोलगा पडलेला दिसत आहे. हे पहा, अशा प्रकारे पाणी येत होतं. रानाच्या मध्ये मोठी दरी झालेली आहे अति पावसामुळे. पहा तुम्ही. हे पहा, हे एक साईडचं रान वाहून गेलेलं आहे खरडून. या साईडचं जवळजवळ 10 फुटाचा रुंदी आहे वाहून गेलेलं. हे पहा तुम्ही, खूप मोठे नुकसान म्हणता येईल याला. हे पाणी बरंच लांबून आलेलं आहे.